जरतारी काठ नऊवारी थाट, मोगर गजरा साजे केसात, नजरेचा नखरा नथीचा तोरा, डोळ्यांच्या डोहाला काजळ किनारा. अवखळ हासरी अल्लडला जरी, दिसते चंद्राची कोर साजरी. श्वास कस्तुरी सुगंध वाऱ्यावरी, आज माझ्या घरी अवतरली लाडाची नवसाची गौराई माझी.
हिंदू धर्मात सण उत्सवांचं आगळे वेगळे महत्त्व आहे. प्रत्येक सणाला एक परंपरा आणि संस्कृती लाभलेली आहे. गणपती पाठोपाठच गौरींचं आगमन होत असतं. अनेक घरांमध्ये अनेक पिढ्यांपासून या गौराई बसवल्या जातात. अशाच प्रकारे धुळ्यातील सुप्रसिद्ध ज्वेलर्स म्हणून ओळख असलेल्या नाशिककर घराण्यातल्या गौराईंना तब्बल एकशे पन्नास वर्षांची परंपरा लाभली आहे. हे घराणं पिढ्यानंतर पिढ्या चालत आलेली परंपरा नाशिककर कुटुंबीय मोठ्या आनंदाने आणि धार्मिकतेनं जपतायत.
नमस्कार, मी नाश सोनल सौ सोनल कुणाल नाशिककर. आज आमच्याकडे दरवर्षीप्रमाणे काल महालक्ष्मींचं आगमन झालं आहे आणि अतिशय आनंदात आणि उत्साहात आम्ही हे तीन दिवस महालक्ष्मींचे खूप आनंदाने साजरे करतो. त्याच निमित्ताने आम्ही आमचे सर्व दुकानातले जे ग्राहक आहेत, आमचे नातेवाईक, सर्व आप्तेष्ट, आमचे मित्रमैत्रिणी यांना सर्वांना दर्शनासाठी बोलवतो.
अ, महालक्ष्म्यांचे हे तीन दिवस जे असतात ते खूप आनंद उत्साहाने साजरे केले जातात. सगळेजण अ, अ, सोबत येतात. अगदी अ, फराळाच्या तयारीपासनं ते महालक्ष्म्यांच्या पूजेपर्यंत वगैरे सगळ्या गोष्टी खूप आनंदात पार पडतात. आणि अ, हे तीन दिवस खूप अ, महत्त्वाचे असतात आणि अम, एक आनंद उत्साह देणारे पण असतात. जवळजवळ नाशिककर घरामध्ये अ, दीडशे वर्षापासून ही परंपरा अ, अ, केली जाते आणि पुढेही आम्ही हे सुना आता पुढे कंटिन्यू करू.
तीन दिवसांच्या माहेरवाशीण गौरांसाठी पारंपरिक आकर्षक अशी सजावट, पंचपक्वान, फराळ, आप्तेष्टांची रेलचेल आणि धमाल बघायला मिळते. पहिल्या दिवशी गौराईचं आगमन केलं जातं. दुसऱ्या दिवशी त्यांच्यासाठी पंचपक्वानांचा थाट आणि दर्शन, हळदी कुंकवाचा कार्यक्रम झाल्यानंतर तिसऱ्या दिवशी या गौराईचं विसर्जन केलं जातं. तब्बल दीडशे वर्षांपासून नाशिककर कुटुंबीय ही परंपरा अबाधित राखत असल्यानं या गौरींचं दर्शन घेण्यासाठी नाशिककर कुटुंब त्यांच्या घरी आप्तेष्ट आणि ग्राहकांची मोठ्या प्रमाणावर गर्दी बघायला मिळते. सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.